तर तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे Sujal patil या यूट्यूब चॅनलवरती. चला तर आता किती वाजले माहिती आहे? पावणे सहा वाजले ना. आता सकाळी सकाळी आपण निघालो जेजुरीला. सर्व आपले घरातले असणारे म्हणजे कुटुंबातले देव चाललेत ना ते असणारे सर्व असणारे. चला आता पावणे सहा वाजले, साडेपाचचा टाईम दिलता, आता पावणे सहा वाजले, खूपच टाईम झाला ना. अंधारच आहे बघा, पूर्ण खूप अंधार आहे. चला आता निघू आपण, सर्व जमलेले आहेत, आपण जाऊ. चला मम्मी झोपले गे, मम्मीला झोपले. चला तर आता जाऊ, मम्मी उठलेली, आता जाऊ. डब वन डेसाठी असणार आहे, आज जाणार आणि उद्या रिटर्न येणार आहे आपण. त्याच्यामुळं आज दुपारीचा डबा घेतले आम्ही, कारण की पोचायला टाईम लागणार आहे. त्याच्यामुळं दुपारीचा डबा तर घेतलेत आपण, दुपारीचा काय टेन्शन नाही, रात्रीचा तिथे करतील. चला तर आता आपण निघू ना. तुम्ही चॅनलला लाईक सबस्क्राईब केले नसेल तर करून घ्या, कारण दोन दिवसाचे दोन ब्लॉग याच चॅनलवर येणार आहे, अपलोड करणार आहे. चला तर मग कंटिन्यू राहा तुम्ही. चला पुढे भेटू आता, तुम्हाला बघायला भेटेल पब्लिक किती, बस किती आहेत ते तुम्हाला सर्व तिथे गेल्यावर सांगणार स्टॉपवर. चला तिथे जमले सगळे, चला मग जाऊ, तुम्ही कंटिन्यू राहा. तयारी
बंधू बंधू रेडी झालो भाई.
चल चल, नुसता गॉगल लाव कसा टकाटक.
गॉगल बिगल तो आपला येलेकरांचा गॉगल काय ठेवले
येलेकरांचा घेतला नाही, कारण तो पिवला होता ना, घेतला नाही. यो लावून बघ, यो कसा पिंपलासकरांचा लाव बाई, आपला लाव, आपला लाव गॉगल, आपला लाव.
यो भाई? आपला पर्सनल पण घेतला आपण गॉगल. आपला गॉगल पिपलास करांचा ब्लॅक भाई.
हा पिपलासकरांचा टॉप मध्ये दिसते, टॉप मध्ये
सकाळी त्यांना गाजरा लावलेली आहेत.
गाजरा लावलेले सकाळी सकाळी.
टाकी कुठून कसा रक्त आला पाहिजे आणि नाकाई कसा पावर पंप झाला पाहिजे.
हा रक्त आला पाहिजे, पॉवर आली पाहिजे. काय सकाळी सकाळी गाजर खातात, रक्त वाढवायचं आहे का?
चला मित्रांनो, जेजुरीला सकाळीच गाजर खात घेतले, रक्त नाही.
हे बघा आमचं दुसरं, हा दुसरी झाली भाई.
आमची दुसरी झाली.
आमचे कोहली बंधू पण चाललेले आहेत आणि पाटील बंधू पण. तुमचे सगळे आहेत का?
ब्लॉगर पहिले येत नव्हता,
हा ब्लॉगर, हा ते ब्लॉगर आहेत.
ब्लॉगर मुळे आम्ही तो एकवीला जाणार तर त्याच्यामुळे आम्ही पोस्टपोन केली तारीख, आम्ही आजची ठेवली.
हा.
तर आम्हाला कोण कोण भेटले आज भावाला लाईक करा.
हा, लाईक करा, सबस्क्राईब करा, ब्लॉगर पाहिजे त्याच्यामुळे. तारे ए रिक्की भावा, हा ए रिक्की भावाचा ब्लॉग नाही का चालू होला?
माझा ब्लॉग आता चालू होणार आहे जेजुरीला चालले गाडी घेऊन, बघू शकता भाई.
मग चालू कवा करशील भावा? गाडी घेऊन चालली बघा जेजुरीला. हे बघा, हे बस मध्ये नको जाऊ, गाडी घेऊन जा.
बस कॉफी बस.
तो बघा आमचे दुसरे ब्लॉगर, भावाला सपोर्ट करा. हा ब्लॉग बनवते. हाय बिंद्या का निघला ग?
हो चल.
हा चल येतो, चल आलो. ठीक आहे,
सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा, कमेंट करा.
चॅनेलचं नाव तर सांग भावा.
गाईज, रिक्की कोहली.
रिक्की कोहली ब्लॉगर आहे बा आमचे. रिक्की कोहली ब्लॉगर आहेत. त्यांच्यात एक ब्लॉगर आहे, आमच्यात एक ब्लॉगर आहे, म्हणजे त्यांचा देवारा वेगळा.
साधा काम नाही ना.
हा साधा कामच नाही. होली चला तर गाईज आता आम्ही निघालोय. बघा आता किती वाजले माहिती आहे का? साडेपाचचा टाइम दिलता, पावणे सहा वाजले तरी अजून बसांचा पत्ता नाही. अजून आम्ही आमच्या स्टॉपवरच आहे, अजून मेन स्टॉपवर पोचलो नाही. चला जाऊ आता, तुम्ही लास्ट परत कंटिन्यू राहा. ब्लॉग दोन दिवसाचे दोन येणार आहे. चॅनलला लाईक सबस्क्राईब केले नसेल ते करून घ्या. चला आता आम्ही निघालोय. बघा सर्वजण आमचे बंधू सर्व एकत्र आहे आम्ही, पाटील बंधू.
बंधू भाई पाटील बंधू.
हा पाटील बंधू. बघा तुम्हाला तिथे गेल्यावर सांगतो किती बस आहेत ना किती पब्लिक असणार आहे ते तुम्हाला सर्व सांगतो. चला स्टॉपवर जाऊ पहिले, स्टॉपवर आपल्या त्याची मुला बजरंग बलीचं दर्शन घेऊ. निघताना मंदिरात जायचंच असतं. चला मग आपल्या देवाचं दर्शन घेऊ. जय बजरंग बली. चला आता निघू आपण. चला आता बस जवळ पोचलेलो बघा. स्टॉप मागचे ना स्टॉप होती एक बस ना, आता इथे तीन बस आहेत.
पाटील मध्ये झाला पाटील.
स्टॉप एक होती.
बघू शकता इथे Sujal patil उपस्थित.
हा Sujal patil उपस्थित. चला आता स्टॉपवरती एक बस होती ना, इथे तीन आहे. तुम्हाला पब्लिक बघायला भेटेलच. तिथे थोडीशीच होती, आता पूर्ण बघायला भेटेल तुम्हाला.
आम्ही एलिया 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 आम्ही एलिया हा एलिया.
येल्या ना, येवा लागते ना, येवा लागते. कशी मजा झाली आपली एकविरीची, एक नंबर ना.
हा मग एक नंबर ना मजा. मग अरे मग
कशी काकांचीच बस होती येताना. चला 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 जाऊ आता, बघू आता. एक दोन दोन बसा तर आलेले आहेत आपल्या, चार बसा आहेत, अजून एक येवाची बाकी आहे. हे बघ एक तिथे थांबले, एक दोन तीन चार बसा आहेत ना. पब्लिक किती आहे माहिती आहे? टोटल पब्लिक किती आहे बाबा माहिती आहे तुला? राडा हो ना. पब्लिक किती? दोनशे तरी असेल, दोनशे पब्लिक आहे आपली.
तीनशे.
भगत हिंगले ना, झाली ना तयारी? हा झाली.
झाली झाली तयारी झाली व्यवस्थित पाणी.
हा आता
टेन्शन घ्यायची काही गरज नाही, व्यवस्थित पाणी.
जाऊ व्यवस्थितपणे येऊ, काय नाही. पब्लिक किती आहे आपली?
पब्लिक दोनशे अडीचशे असते.
दोनशे अडीचशे असेल बघा. चार बस आहेत, पब्लिक पण खूपच आहे.
चार बस आहेत.
काय नाही, आता कुटुंब मोठा आहे ना, त्याच्यामुळे पब्लिक पण जास्त आहे. तुम्हाला कंटिन्यू ब्लॉग मध्ये बघायला भेटेलच. चला जय मल्हार सदानंदाचा.
बोलतो
चला आता निघालो आपण, आता बस सुटणार आपली. किती वाजले माहिती? सात वाजले. साडेपाचचा टाइम होता, सात वाजले.
वाजल्यापासून निघलोय आम्ही.
हा पाच वाजल्यापासून निघलो, पण आता पावणे सात वाजले. चला आता टाइम पण खूप झाला, आता निघू. आपले चार बस आहेत ना, पब्लिक किती आहे माहिती आहे का? दोनशे प्लस आहे पब्लिक. किती आहे काका?
तीनशे तीनशे प्लस आहे.
तीनशे असेल ना? तीनशे प्लस आहे पब्लिक. बघा खूपच पब्लिक जमा करतात.
नाही का
सात वाजले, सव्वा सात. काका काय करणार, पब्लिक येते ना, सर्व अरेंजमेंट करावं लागते ना सर्व काकांना.
पब्लिक आपली ती
बघा सर्व पब्लिक आली का नाही, नावं लिवा लागते सर्व.
गाडी काढायची तुम्ही.
ये ना का रे ना फोटो. चला थांब ते मयूर साहेब येताना.
चला बसा, चला. एक फोटो बिटो वरती हे.
गाईच गाईच बोला बाबा या टॉप मध्ये आले स्वतः आमचे भगत बघा कुटुंबाचे आमच्या जोडला.
आलो आलो मी आता तुम्हाला सहकार्य करायला आलो.
आता आम्हाला टेन्शन नाही. असे कार्य आलं बिल
सगळी पोरं त्यांनी एक एक झाला होती.
सगळे पोरं ऐके ना आहे.
एक एक शेवटपर्यंत हेच बस मध्ये बसायला लागेल आता, परत दुसरे नाही जायचा.
नाही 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 शेवट परत
चेंज बी करता येणार.
लिस्ट बनाल, नंबर, गाडी नंबर लक्षात ठेवा.
ओके ओके शेवट परत हेच बस मध्ये बस. भंडारा उरवा भगत आपले, भंडारा उरवा
तुला बोलताना.
राहून दे उरवा. हा मस्त. एलकोट एलकोट सदानंदाचा उरो उरो यांचे उरो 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 मस्त उरो. ये बाय बघ चाल भंडारा बघ. सर्वानुदाबंदी एक विराईचे बघताना ट्रॅफिक वाल्याने हरविल, ट्रॅफिक वाल्याने हरविला, ट्रॅफिक वाल्याने हरविला, ट्रॅफिक वाल्याने हरविला. आई तुझ्या भक्ताला सजविला. ए खंडाळ्याच्या घाटात गाडी चालली घाटात हरविला. ए खंडाळ्याच्या घाटात गाडी चालली घाटात हरविला. ए एकविराईचे भक्ताला ट्रॅफिक वाल्याने हरविला. हा सगळी पब्लिक उतरलेले आहे समृद्धी महामार्गाला. बघा एक्सप्रेस आहे सर्व पब्लिक ना. आता जरा स्टॉप घेतलेला आहे जरा, काय आता थांबू जरा, वॉशरूम बिशरूमला जाऊ ना, पुन्हा आपला प्रवास चालू होणार बस मधला. चला आता सर्वजण थांबलेले आहेत बघा, वेद सर्वजण उतरलेले आहेत. घेतलेला नाही यावी बघा काय घेतलेलं आहे खावाला. ए ऋषी हे बघ पोपीस निसता खाणे का निसता खावाचा आहे बघ. भावी काय घेतला पोपीस? सगळे खावाला घेतलेला आहे, खूप घेतलेला आहे खावाला. बघा सर्वजण निसता खावाला खावाला. चाक हे भाक बाबा कॉफी इकडे बघ सकाळ कला रे, चेस कर चेस, कॉफी कॉफी सका.
आम्ही सकाळी साडेपाच वाजता आलोय.
हा
मस्त हल्ली सध्या आम्ही पन्नास किलोमीटर पर्यंत आम्ही प्रवास आ, पार केलेला आहे, पण मजा आली आम्हाला.
मजा आली बघा, सर्व एकत्र आहे, सर्व एकत्र मस्त मजा आहे. पाटील कुटुंब बघा सर्व एकजुटीने. आता अर्धे रस्ते समृद्धी कुठे आहे नाना?
हा आता एक्सप्रेसला आहे आपण.
कुठे आहे? एक्सप्रेसला आहे, थांबले सर्व.
नाही नाही, आ- आपण बरोबर निघालेलो.
हा हा
मिथुन दा लेट निघाला. तो तो फक्त आता त्यांनी सांगितलं की मी साडेपाचला आलो. ते लोक लोक साडेपाचला आली, तो साडेसातला आला.
लवकर लवकर आली. नितुम दा लेट आला काय? नितुम दा असं करता
काय सगळे एकत्र राहता.
नाही, एकत्र राहणार आहोत मी सगळे. या काही इटल्या येऊन आले आम्हाला ग इटली सांबर डोसा. हे चला आता निघालो आम्ही बघा, आता बस मध्ये बसलेलो आहे. किती वाजले माहित आहे का? दहा वाजले. आता आम्ही निघू. थोडासा अर्धा तास स्टॉप घेतलेला, पुन्हा आपला आता प्रवास चालू होणार बघा. कित पण नाही पोचलो आम्ही, तर दोन वेळा उतारलो, दोन वेळा. कणाला तुम्हाला तर माहित असेल कशाला वॉशरूमला उतारलेलो. काही नाही, ते होते सर्वांचा प्रॉब्लेम असते, सर्वांना येते वॉशरूम. चला आता जाऊ आता. मस्त बघा आमचे बस थांबलेली आहे आमच्यासाठी. बाबा हाय, हे बघ सर्वजण उतरलेले आहेत. चला बसा, चला चले हवलदार, चला बस आमच्यासाठी थांबवलेली. आता पुन्हा एकदा काका जय श्रीराम. घेणार का पाणी? <laughs> चला चला जाऊ. आता टाइम किती झाला माहित आहे? अकरा वाजले कमती असेल इथून किलोमीटर
दोन वाजतील.
दोन वाजतील आपल्याला पोहोचायला. टाइम खूपच होणार आहे. चला आता अकरा वाजले, अजून आम्ही अर्धे रस्त्याला जाऊ. गाडी थांबते. आता आपण पण पोहोचलेलो आहे. आता आपले जोडला असणारा कोहली कुटुंब तो पण पोहोचलेला आहे. तो तो आम्ही लेट पोहोचलो बाबा, पण हे लवकर पोहोचले.
तुम्ही तुम्ही लेट पोहोचले भावांनो.
आमचे पहिले निघलेलं, आम्हाला निघायला टाइम झाला म्हणून आम्ही लेट पोहोचलो. काय नाही, आता त्यांचा कुटुंब पोहोचलेला आहे. बाबा कधी पोहोचले?
कधीच पोचलो, एक तास झाला.
एक तास झाला बघा त्यांना. ना आता आपण पोहोचलो दोनला. चला बघू तल्याचा व्ह्यू बघू. विस्ता सख्या का पोहोचला?
आत्ता पोहोचलो आत्ता.
आता पोहोचलो का?
हा.
अरे बाबा बेकार होते गेलं.
पौधा ना मस्त. ए दिप्याला, अरे कधी आला?
आता आलोय.
आता झाला जस्ट.
हा जास्त
टाइम खूपच झाला पोचायला. मग आता दोन <laughs> पोटाला आग लागले, अजून जेवण नाही झाला.
खूपच झाला जेवण बिवण काही झालं ना अजून, पोटाला आग लागली. आता आम्ही जेजुरी पोहोचलोय.
हा आता जेजुरी पोहोचलो तो.
आता आमचा भगत लागले नाचाला, हल्ली खांद्यावर सावून घेऊन
बघत <laughs> बघत लागले ना चला आमचं.
नाचाला आणि सर्व कोणी जेवलं नाही खावलं.
हा <laughs> पाटला घाल उपटे.
वली येले की समजा हा नाही बरोबर आहे.
नाही बरोबर आहे बघ.
बघा कांता
जय मल्हार.
जाऊन दे ते बाजूला.
लाइटिंग बिटिंग जावाचो. चालो चालो.
कोणती कंजरी घेतो?
कुठली घ्यायला काय पण वाजवायला मोकळी जागा पाहिजे ना.
बस बस खाली काही नाही पेन्सिल.
हा चालू चा
पाय पडले की साईडला वा.
कोला
नाव दे धंदा.
भंडारा झालेला आहे बघा. आता चला जेवून घेऊ. आता किती वाजले माहित आहे का?
तीन वाजले तीन.
तीन वाजले, टाइम पण खूप झाला. चला अजून जेवलो नाही मी, जेवून घेऊ आणि तुम्हाला भेटू. आता इथेच जेवायचं आहे.
इथेच जेवायचं आहे का आता?
कुठे जेवायचं आता?
काय आणलंय? भाजी.
भाजी. आता भाजी जाणार लागेल ना, आज उपवास आहे त्याच्यामुळे भाजीच आणलेली आहे. काय नाही सर तेवढा, पण आता जेवून घेऊ. आता सर्वजण बघा बसा, नुसती गर्दी आहे. चला जेवून घेऊ. आता भंडारा झालेला आहे. गडाव कधी जायचा?
मला कुठे जायचं? गडावर जायचं का इथेच जेवण?
नाही, जेवून गडावर जायचा. जेवून इथू जेवू आपण.
नाही, रूम गेलं तर बरं होईल, अर्धे तासात जाऊ शकतो आपण.
हा हा रूम अर्ध्या तासात, पण बघू आता काय रूम जातात का इथेच जेवतात. चला निघू आपण.
कोणाला कोणाला भुका लागल्यात?
चला भुका लागल्या, चला.
कोल्हा कोल्हा भुका लागल्या, चला लवकर. आणले डबा आम्ही थांबले. मेथी नको, मेथीची भाजी. आ इकडे काय आणले? इकडे बाबांनी काय आणले? वाटाण्यांची भाजी. सर्वांनी भाजीच आणले. स्पेशल नाही नाही, कोणी बोंबलाची चटणी आणले. चला आपण जाऊ डबा घेऊन. बाबा आणला नाही का?
बाबा आणले ना तुझ्या यांच्या दे ना जरासा.
जे ना भाऊ, बस कर.
तुम्ही काय आणले?
भाजीच भाऊ, आज भाजीच खावायची.
कणाची भाजी?
मलाच नाही माहित कोणाची. चल खाऊ चल.
बाहेर नको,
ए चल ना बाहेर, चल ना. चला आता जाऊ, आता डबा घेऊन बाहेर ना खाऊ आता मस्त झाडाखाली.
बाहेर दादा म्हणते ना हे पिक कशी
भाजी आहे भेंड्यांची बघा, सर्वजण बसले जेवाला. चला जेवून घेऊ आणि भेटू तुम्हाला. चला जेवून घेऊ मस्त. सर्वांनी भाजी आणलेली, कोणी मच्छी नाही आणली. सर्वांना भाजी सांगितलेली, भाजीच आणले. उद्या मच्छी खाऊ. चला आता जेवून घेऊ मस्त भाजी. गरम पण खूप होते काय.
वाटत नाही माणसा पुरी येईल.
ए माणसा बघा, माणसं टाकून येल्यावर टाकून.
आपण
चला आता जेवून बिवून झाला, आता निघू आपण. गाणी लावल्या बाईने बेकार माझे सगळी बसलेली. आता पहिले काय जायचा रूम रूम का पण उतारलेलो आपल्या स्पॉटवर पोहोचलेलो आहे काका.
ठेव ना वरती. गाईज, आपल्याला आता सामान काढायचंय, तर मुलांना मदतीला बोलवा पटापट.
हा सामान, हा जरा मदत करा, मदत करा.
येत नाही का?
मुलं येत नाही मदतीला, जरा मदत करा, मदत करा. सामान उतरवायचा. तर आपल्या स्पॉटवर पोहोचलेलो. वाजले किती रे टाइम? हा किती झाला टाइम? लाईव्ह टाइम पावणे चार वाजले.
पण जायचंय जुन्या गडावर.
कुठे? हा जुना गडावर पण जायचंय. बघा कसा डोंगरा डोंगरा लिहिल्या पूर्ण वाट लागले, गाड्या फाकल्या. हे बघ गाड्या सगळ्या सुटले, गाड्या फाकल्या.
सुटले
अर्धा पण नाही चढलो तर फुफाटाच फुटला. काय बोलायचं आता, अरे खूप चढाचा. चला चला हे बघा अर्धा पण नाही चढलो, आपला फर्स्ट टाइम आहे. चला
गाड्या फाकल्या.
बाई बघा पूर्ण घामटा निघून गेला वरती.
काहीच नाही होला बाबा, एक एक दमन निघलं बरोबर आलो, काहीच नाही, आलो आलो एका दमन.
हा एके दमान निघलो ते, एके दमान आम्ही चढलो, काय नाही ते एके दमान चढलो, थांबलो नाही. बघा जय मल्हार, येईल कोण, जय जय मल्हार. हा बोल ना, गेला ना उला ना, चला परत भेटलो परत. कोण सदानंदाचा. चला चला इथे लाईन खूप आहे, चला जाऊ. जय मल्हार, जय. बघा दर्शन बिर्शन खूप सुंदर झाला, पण फोटो काढले नाही, कारण फोटो काढले तर अकरा हजार फाईन आहे, त्याच्या बाई फोटो काढले नाही. काय नाही, एक काढले फोटो तो आपण टाकू थंबनेलला, तर तुम्ही बघा, कारण तुमच्यासाठी बघा गड पण चढायला लागते आणि ब्लॉग पण कंटिन्यू करायला लागते.
हा इथं आहे की आम्ही.
इकडं आम्ही पण दाखवू.
जय महाकाल.
जय महाकाल आदेश.
आदेश
त्याला गड पण चढायला लागते ना, ब्लॉग पण कंटिन्यू करायला लागते.
अलक निरंजन.
आणि आता बघा
ए मला फोन, तुमची आयडी काय आहे इन्स्टा?
Sujal patilला का युट्यूबला, युट्यूबला हा जा युट्यूबला.
थांबा, मला देखील लागली.
इथचा व्ह्यू बघा किती सुंदर देश बघा, इथून किती उंच आहे गड बघा, पूर्ण तुम्हाला व्ह्यू दाखवतो गडावरचा बघा.
ये आता पावटा दाखव ना तुम्हाला, आता घोड्याची पावटा दाखवतो.
थांबतात ना बघा, खंडोबा रायाची घोड्याची पावटा आहे, आपल्याला माहित नाही, आपला पहिला वर्ष आहे. बाईचा बाईचा किती वर्ष आहे? चौथा. काय आहे
घोड्याची पावटा आहेत
बघा, ओरिजिनल आहे का ग, पहिलेची जुने काळातले आहे ओरिजिनल बघा, पूर्ण खरोखरची खंडोबा रायाने. याला काय बोलतात? शिस्त.
सगळ्यांना एकदाच पाय मारा.
हा एकदाच पाया पडा बघा कसे जुने. जय मल्हार. जुनी मूर्ती काम आहे, मूर्ती जुना कोरीव काम आहे बघा. आता पालखी दाखवतो तुम्हाला, पालखी बघा, पालना ही पालखी
ना सुजय का सुजय नाही खाणार.
हो नाही ना बाबा, इथं आपल्याला चढायला या होते, तकलीफ होते ते पालखी.
ये रे बाबा, चल ना. बस.
पाल जय.
टाच मारून घोड्याला न निघाला बानू त्या वाड्याला.
बरेच लेट येले तुम्ही, बरेच लेट. कवरा टाइम होला आणि तुमचा असते असते
अशी नारदाची वाणी देवाच्या पडता कानी कळ लावली नारदाने.
आलो, पूर्ण खूप दमून गेलो. आता आपल्या बस मध्ये जरा आराम करू. डायरेक्ट आता इथून जाऊ, रूमवरच जाऊ ना भेटू तुम्हाला. चला आता खूप असा थकून गेलो बघा, गड बघा. चला आता रूमवर जाऊनच भेटू. कोणीच आले नाही बसमध्ये, आपणच आलो. आराम करू.
पाय कापायला लागले.
पाय कापा लागले. चला मग. जय मल्हार.
त्यांनी कमीत कमी तुमच्या अर्धासाठी रात्री सरासरी शब्द साधा रुपये खर्च केला की त्यांना काय सांगितलं की म्हणलं तुम्ही आपल्या पती देवाला एवढा खर्च केलेला आहे ह्याच ठिकाणी.
पण पुढल्या वर्षी जोडून आलं पाहिजे. मग ह्यांच्याकडे वारी किती घ्यायची?
ए यो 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 यो
साडेसातशे अकरा रुपये.
आवाज दे, आवाज दे.
आठ रुपये आयला कुठं कधी सडवला असेल, कुठं जवळ करा एवढं बरोबर. त्याचप्रमाणे सुद्धा अजून सुद्धा देवाने देव या ठिकाणी सोडलेले आहे आणि त्या.
जमेल ए यंदा जमेल ना? जा ना, नाच जा ना. चला आता भंडारा बिंडारा झालेला आहे, मस्त होता, गोंधळ होता, गोंधळ मस्त झाला होता. आता किती वाजले माहिती आहे का? किती दहा वाजले असतील, साडेनऊ दहा वाजले असतील, दहा वाजले ना, दहा वाजले असतील.
दहा वाजले, दहा वाजले.
खूपच टाइम झाला, गोंधळ होता ना, त्याच्याबद्दल टाइम झाला. तुम्हाला व्हिडिओ बघायलाच भेटेल. तुम्ही चॅनलला लाईक सबस्क्राईब केले नसेल तर करून घ्या. तुम्हाला दोन दिवसाचे दोन व्हिडिओ टाकणार आहे मी. चला आता चाललो जरा जेजुरी हिंडतो, जरा रात्री वॉकिंग करतो.
व्यवस्था.
चला जाऊ नंतर मग जेवायला. आज जेवायला व्हेजच असणार आहे, काही नॉनव्हेज नाही. चला जाऊ वॉकिंगला. हे चाल वॉकिंग वॉकिंग.
मॅनेजर बोला आता.
आता सर्वजण झोपलेले आहेत. किती वाजले माहिती आहे का? बारा वाजले. चला आता ब्लॉगची पण एंडिंग करतो. बघा सर्वजण झोपलेले आहेत. चला आता भेटू आता नेक्स्ट ब्लॉग मध्ये. आ सगळी जागे एकच झोपल्या ना आपली मंडळी. चला आता ब्लॉगची पण एंडिंग करतो. तुम्ही चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. आता भेटू दुसऱ्या दिवसाच्या ब्लॉग मध्ये. चला ए झोपा रे झोपा.
जल जल
तुम्हाला झोप नाही येत? नाही येत. जेवायला पाहिजे. अरे आवरा काय करतो जेवायला देतो तो.
भाजी तू बोलला बरोबर काय तुला?
पण नाही बाबा नाही.
नाही तू काय?
चला बाय बाय गाईज, भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये.